तर मित्रांनो नमस्ते, मी मिस्टर वडेवाला वडापाव सेंटरचा सर्वेसर्वा. आपण गडहिंग्लजमध्ये प्रथमच ग्रीलबन वडा हा प्रकार आणलेला आहे. तर पाहूया चला हा ग्रीलबन वडा कसा बनतो. तर आपण प्रथम लावतोय हा तंदुरी. त्यानंतर हा आपला सुरू तयार झालेला आहे गरमागरम ग्रिल बन वडा. विनय इकडे विनय.
वारणा बाजारच्या समोरील बाजूस मिस्टर वडेवाला असा एक स्टॉल असतो. तर मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या आणि ग्रिल वडापाव टेस्ट करा आणि वडापाव आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.